हा, मला बघू नका. काल दिवसभर कुठं होता हो तुम्ही? हा?
गेले होते.
कुठं?
जानूच्या मम्माकडे.
जानूच्या मम्माकडं. मग मी कोण आहे?
जानू तुझ्या मम्माकडे गेला होता ना?
मग मी कोण आहे?
छोटा मामाकडे गेला होता.
छोटा मम्मा.
मोठी.
होय. काल दिवसभर तिथंच होतं का? कामधंदा नव्हता, मग तिथंच राहायचं. मग इकडं कशाला आलाय? तिथंच थांबायचं ना. बघा मित्रांनो, बघा. काल मला दिवसभर उपाशी मारले तर आता येतो जेवायला, थोड्या वेळाने येतो, आता येतो, थोड्या वेळाने येतो. मग मी वाट बघून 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 12 वाजता पोहा, कांदा पोहा करून खाल्लं मी, पोरं. तर ह्यांना काही फरक पडत नाही. इकडं माणसं उपाशी बसतात का काय करतात,
ए, झालं ते झालं.
फरक पडत नाही. कारण तिथं ते घालते ना करून, छान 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 मेनू करून घालते ह्यांना खायला. मग आम्ही का, आम्हाला काय स्वयंपाक येतं खायला? काय करून देतो आम्ही?
पनीर खाल्ले.
हा हा, पनीर खा. अजून काय खाता? काजू कढी खा. मग अजून काय खायचं आहे? करून घातली ना पनीरची भाजी.
जानू, चल आपण जाऊ. मम्माकडे जायचं हं? चल. मम्माकडे. हे नाही, दुसरा आहे.
पण तोंडाच्या. बघा. थोडं बोलायला लाज लज्जा तर वाटतंय का हा माणसाला, बिना अब्रूच्या?
चल जाऊ, चल.
बिनाकल तोंडाच्या, कसं पडताय बघा, नालायक माणूस. ए सरक बाई, बस खाली.
चल जानू, जानू, तू येणार का दादा तू? चल आपण जाऊ. चल, कपडे घाल, चल.
जा तिकडं जा, परत इकडं येऊ नको बघ रिटर्न माझ्याकडं. तुला सांगतो आता.
नवीन कपडे घालतो, चल.
घाल, जा.
जातो.
जा.
दादा नको.
मला माहितीच होत, म्हणून तर तिकडं दिवसभर खपतो. दिवसभर कोणी उपास राहतोय का माणूस? न खाता न पिता कोण उपास बसतय? मला सांगताय रात्री येऊ ना, दिवसभर मी काहीच खाल्लं नाही, नाश्ता पण केला नाही, एक पाण्याचं बूंद पण पिलं नाही म्हणून सांगताय. हा, लय.
मम्मी काय खाल्लं रात काल आहे? थांब. हं?
असं बघा ह्याचं नाटक.
एवढं नाही झाला.
हा.
उपाशी ऐक. मम्मा चल, जाऊ जाऊ जाऊ, चल.
कोण उपवास राहत नाही दिवसभर. घातली आहे तिनं, सांगताय तोंडानं पनीर भाजी करून दिली आहे, खाल्लो मी म्हणून सांगताय तोंडानं, तर मग खाल्लंच असल. मरायचं तिकडंच, इकडं कशाला यायचं?
थांब मम्मा.
बघा याचं तोंड बघा आधी.
झपक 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 झपक.
भिकार मंग्या. झापूक झुपूक होत आहे, माहितीये मला, झापूक झुपूक होत आहे. मग जायचं तिथंच थांबायचं. रात्री तर कशाला आलाय घरी? तिकडंच खपायचं मग तिच्या पाशीच. झापूक झुपूक करून दाखवली असती की तुम्हाला.
जातो की आता.
थोडं लाज लज्जा वाटावं माणसाला. फरक असतोय माणूस. कसं सांगताय? मारा मारा, ए जानू, मार पप्पाला, मार. थोडं तर लाज लज्जा आहे का हे माणसाला? कसं सांगताय माझ्या पुढं? मग तिथंच राहायचं बाबा, माझ्याकडे यायचं नाही बरं का.
होय.
बिनाबरू माणूस, लाज लज्जा नसलेला माणूस, इकडं दुसऱ्यांना उपाशी मारायचं
अजून पापा अजून 3 महिने येते.
काय?
3 महिने अजून पापा.
मग तिकडं दुसरं तयार केलं का पापा?
अजून 3 महिने पापा येते. हा, दादाला भाऊ घ्यायचे.
थोडं तर काय वाटतंय का बोलायला तुम्हाला?
ओ ओ, चला जाऊ. पापाला मम्मीला आणायचं घरी. हं? आणायचं ना मग मम्मी मम्मी काय करायचं?
आणा की घरी आणा, मी जाते हो, तुम्ही आणा, बसा निवांत सुखाने रावा.
जानू आणा म्हणते. आणायचं.
खरंय.
जायचो. ओ, तुझं तोंड बघ कसं आहे. जानू, चला चला. कसं फुगले.
पेना ब्रिगेड, मी रडल्यावर तुम्हाला लय सुख भेटतंय का? मी कशाला रडू? तुम्हाला रडवते, ते भवानीला रडवते. मी रडत नाही बर का, ते नालायक कुत्री भवानीला रडवते मी.
झपुक झपुक.
हा, झापूक झुपूक होत आहे मला माहिती आहे. झापूक झुपूक होत आहे म्हणून तर रात्र दिवस तिकडंच खपताय. कळत आहे आम्हाला पण. तिथंच मारायचं ह्यांचं, इकडं यायचं नाही.
ए, काय करत रे? मी रडायला.